इतिहासामध्ये पहिल्यांदाच नवोदय विद्यालयाने मार्क दाखवलेले, तर विद्यार्थ्याचे मार्क्स आपण चेक करू शकतो. आता जी नवोदयची एक्झाम झाली होती यासाठी त्यांनी कट ऑफ पण दाखवला होता. आता आपल्या विद्यार्थ्याला किती मार्क्स होते हे आपलं जे कन्फ्युजन होत असेल तर आपण एकदम मार्क चेक करू शकणार आहे. आपण आलेलो वेबसाईटवरती नवोदय विद्यालयाच्या, तर नवोदय विद्यालयाच्या वेबसाईटवरती आपल्याला पाहण्यात दिले click here to check the marks. यामध्ये क्लास नाईन्थ आणि क्लास सिक्स, आपण क्लास सिक्स वर क्लिक करूया. याच्यामध्ये आपला आपला रोल नंबर आणि बर्थडे बर्थडे टाकायचे आणि आपला मार्क चेक करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला दिसतं या ठिकाणी पूर्ण विद्यार्थ्याचा नंबर आलेला आहे, नाव आलेलं आहे, फादर्स नेम कोणत्या कॅटेगरी मधून आहे, त्या ठिकाणी मेंटल ॲबिलिटी टेस्ट मध्ये किती मार्क्स आहेत, अर्थमेटिक्स मध्ये किती आहेत, लँग्वेज मध्ये किती आहेत आणि टोटल मार्क्स त्या विद्यार्थ्याला किती पडलेले आहेत, ही सगळी अशा प्रकारची माहिती विद्यार्थी येते. क्लॅरिटीने आपण बघू शकतो. इतिहासामध्ये प्रथमच नवोदय विद्यालयाने आपला मार्क दाखवले, त्याच्यामुळे क्लॅरिटी वाढलेली आहे की आपल्या विद्यार्थ्याला नेमकी किती मार्क होते, कट ऑफ किती लागला हे पण आपल्याला कळालेलं आहे. तो आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की शेअर करा. त्याचबरोबर याची लिंक जी आहे आपल्याला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, आपण टाकून बघू शकता. ऑल इंडिया सैनिक स्कूल, सैनिक स्कूलचं e counselling process registration start झाले, कसं करायचं याचा व्हिडिओ पण आपल्या युट्यूबवर चॅनलवरती आहे. त्याचबरोबर सैनिक स्कूल साताराचं मेरिट काय लागू शकतं आणि चंद्रपूरचं मेरिट काय लागणार याचा एक व्हिडिओ आपला पुढे चंद्रपूरसाठी येणार आहे, साताऱ्यासाठी आपण टाकलेला आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.